पुनर्निर्माण. साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य व प्रतिमा यातून प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वाळूबाई असे होते. अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली एक कथा म्हणजे मशानातील सोने. अण्णाभाऊ साठे यांच्या या कथेमध्ये असं सांगितलं आहे की एक भीमा नावाचा व्यक्ती असतो. तो आपल्या कुटुंबासाठी फार कष्ट करत असतो. तो आपल्या कुटुंबाचे पोट पालण्यासाठी डोंगर खणण्याचे काम करत असतो. भीमा एक दिवशी असंच कामावरती गेलेला असताना त्याला कळतं की आता आपलं हे काम बंद होणार आहे. भीमा त्याच विचारात घरी येत असतो. तेव्हा तो मशानभूमीच्या जवळून जात असतो. तेव्हा तिथे एक प्रेत जळलेलं असतं. तेव्हा भीमा विचार करू लागतो की आता ह्याचं जसं मरण आलेलं आहे तसंच आता आपलं उपासमारामुळे होणार. तेव्हा भीमाला खूपच चिंता वाटू लागते. तेव्हाच भीमाला त्या प्रेतामध्ये काहीतरी चमकतेलं दिसतं. भीमा तेथे जाऊन पाहतो तर ते सोनं असतं. भीमा ते घेऊन घरी जातो. घरी गेल्यानंतर तो विचार करू लागतो की मशानात हे सोनं आलं कुठून? तेव्हा भीमाला समजतं, आता हे आपल्या मडं जाळल्यानंतर ना तोंडात सोनं घालतं हे भीमाला कळालं. तेव्हा भीमाला आपल्या उपजीविकेचं नवीन साधन सापडतं. भीमा रोज रोज रात्री जाऊन मशानात मड्यामध्ये सोने चापसू लागतो. एके दिवशी असंच भीमा सोने सोने हुडकायला जातो. तेव्हा सोने हुडकायला जातो. धन्यवाद.